हाय फ्रेंड्स, आपण जवसाची चटणी बनवणार आहोत आणि ही चटणी महिलांनी तर खाणं आवश्यक आहे. यामुळं काय होते, महिलांना जे वांग येतात ते आणि वांग सहसा येतच नाहीत. जर आपण जवसाचं प्रमाण आपल्या खाण्यामध्ये ठेवलं तर वांग हे येत नाहीत आणि ज्याला आहे त्यांचंही कमी होते. तर सहसा तर महिलांनी ही जवसाची चटणी खाणं आवश्यक आहे. सर्वात प्रथम आपण जवसाला भाजून घेऊ आणि मंद आचेवर भाजून घ्यायचं. छान तडतड होतं. मग हे आपण आता भाजून घेतलेले आहे. त्याला थोडं थंड होऊ द्यायचं आणि नंतर मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. आपण याला कुकरच्या भांड्यामध्ये आता टाकून घेऊ असं. त्यामध्ये आपण 2 चमचे तिखट टाकून घेऊ आणि मिरची असेल तर मिरची टाकून घेऊ शकता, पण मी तिखट करून ठेवलेलं आहे ते घेत आहे. चवीनुसार मीठ. मी मिक्सरमधून त्याला फिरवून घेत आहे. ही झाली आता आपली javas chutney तयार. आणि ही थोडी जाडी भरडीच ठेवायची, छान लागते आणि दाताखाली येते अशी छान लागते ही खायला. आणि कॅल्शियम लोह वाढते आणि आपण भाकरीसोबत पोळीसोबत ही खाऊ शकतो, तोंडी लावू शकतो. हे पहा, ही झाली आपली javas chutney तयार. नक्की करून पहा घरी. महिलांनी आपल्या खाण्यामध्ये सहसा तर जवसाची चटणी ठेवावी किंवा जवसही कच्चं जवस जरी खाल्लं दररोज तरी चालते. त्याने आपले जे आपल्या शरीरामध्ये महिलांमध्ये तिसीनंतर हार्मोन्सचं प्रमाण वाढते ना, आणि नंतर महिलांना वांग येते. तर हे जवसाचं प्रमाण जर खाण्यात ठेवलं महिलांनी तर त्यांना वांगाचा प्रॉब्लेम कमी होतो त्यांचा. अशी जवसाची चटणी तुम्ही करून पहा. Bye friends.